नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा जानेवारी असून वार गुरुवार आहे आणि या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवस साजरा होतो. पहिल्या दिवशी भोगी असते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच करीदिन साजरा केला जातो. या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांतीचा दिवस हा अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी नवीन किंवा शुभ कार्य केलं जात नाही. उलट वाईट गोष्टी, नकारात्मक विचार आणि चुकीच्या सवयी यांचा त्याग करण्याचा हा दिवस मानला जातो. पौष शुद्ध षष्टीचा दिवस म्हणजेच किंक्रांतीचा दिवस हा करीदिन असतो आणि काही ठिकाणी या दिवशी तिळगुळ वाटला जात नाही. तसेच घरामध्ये हळदी कुंकू सुद्धा केलं जात नाही. या दिवशी महिलांनी शेणाला हात लावू नये किंवा शेणामध्ये हात घालू नये असंही सांगितलं जाते. तर अनेक ठिकाणी किंक्रांतीच्या दिवशी शिळी भाकरी खाण्याची प्रथा आहे आणि काही ठिकाणी बेसनाचे धिरडे केले जातात. या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडण होऊ नये याची विशेष काळजी घेतली जाते, कारण असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर घरात वादविवाद झाले तर त्याचे वाईट परिणाम संपूर्ण वर्षभर भोगावे लागतात. आणि जर या दिवशी आपण घरात शांतता, भक्ती आणि सकारात्मकता ठेवली तर त्याचे चांगले फळ आपल्याला वर्षभर मिळतं. आणि म्हणूनच या दिवशी नामस्मरण, जप, पूजा, सेवा जास्तीत जास्त करावी असं सांगितलं जातं. किंक्रांतीचा दिवस हा नजरबाधा, वाईट शक्ती आणि संकट दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि विशेषतः मुलांसाठी या दिवशी काही उपाय नक्की केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो उद्या गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जरूर करावा. या दिवशी लावलेला हा एक छोटासा दिवा मुलांच्या आयुष्यातील अडथळे, दोष, संकट आणि विघ्न दूर करण्यासाठी मदत करतो. तसेच अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये यश आणि आयुष्यामध्ये स्थिरता मिळवून देतो असं म्हटलं जातं आणि मुलांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण होण्याचा मार्गही मोकळा होतो. आता हा दिवा नेमका कुठे लावायचा, कसा लावायचा आणि तो लावताना काय काळजी घ्यायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या किंक्रांतीच्या म्हणजेच करीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेस करू शकता. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी साडेनऊ वाजण्याच्या आधी तुम्हाला हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे आणि जर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येईल. मी आज सांगणार असलेला हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांसाठी करता येतो. मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकासाठी हा उपाय तितकाच प्रभावी आहे. आणि तुमची मुलं जर शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी घरापासून दूर राहत असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय त्यांच्या नावाने आणि मनात त्यांचा विचार करून नक्कीच करू शकता. प्रत्येक आईच्या मनात आपल्या मुलांसाठी एकच इच्छा असते की आपले मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नयेत आणि त्यांना अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात किंवा त्यांच्या आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर त्यांना यश मिळावं आणि त्यांची प्रगती व्हावी. आणि त्यांच्या जीवनात सध्या जे काही अडथळे, संकट, अडचणी किंवा न कळत लागलेली नजरबाधा आहे तर ती सगळी दूर व्हावी. आणि म्हणूनच हा उपाय उद्या किंक्रांतीच्या दिवशी करायचा आहे, कारण हा दिवस वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी आणि नकारात्मकतेला दूर करण्यासाठी खास मानला जातो. दिवा हा ज्ञानाचं, बुद्धीचं आणि उजेडाचं प्रतीक मानला जातो आणि दिव्यामधून नेहमी सकारात्मक ऊर्जा पसरत असते. त्यामुळे जेव्हा आपण मनापासून आणि श्रद्धेने दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यातील प्रकाश आणि त्यामधली सकारात्मक लहरी आपल्या मुलांच्या आयुष्यात याव्यात, त्यांचं मन शांत राहावं, त्यांची बुद्धी तेजस्वी व्हावी आणि त्यांना योग्य तो मार्ग मिळावा यासाठी हा उपाय केला जातो. उद्या किंक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण हा दिवा मुलांसाठी लावतो तेव्हा मुलांवर असलेली वाईट नजर, नकारात्मकता, दोष किंवा भीती हळूहळू दूर होऊ लागते आणि मुलांच्या आयुष्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी त्यांच्या जीवनामध्ये दीर्घकाळ टिकून राहते आणि त्यामुळेच त्यांच्या जीवनातील वाईट गोष्टी नष्ट होऊन चांगल्या गोष्टी वाढायला लागतात आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा वारंवार आजारी पडतात आणि अशा वेळी अनेकदा यामागचं कारण म्हणजे मुलांना लागलेली नजरदोष किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. नजरदोष हा फक्त बाहेरच्या लोकांकडूनच लागतो असं नाही, तर कधी कधी न कळत घरातल्यांचा सुद्धा नजरेचा परिणाम हा मुलांवरती होऊ शकतो आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव चिडचिडा होतो आणि ते आई वडिलांचं ऐकत नाहीत, हट्टी होतात आणि आपल्याला सुद्धा त्याचा खूप त्रास होतो. आणि म्हणूनच या सगळ्या समस्या दूर व्हाव्यात यासाठी उद्या हा उपाय मनापासून करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा उपाय करण्यासाठी उद्या किंक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे आणि जेव्हा मुलं आंघोळ करणार असतील तेव्हा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा गंगाजल टाकून त्याच पाण्याने त्यांना आंघोळ घालायची आहे आणि शक्य असेल तर घरातील मोठ्या व्यक्तीने सुद्धा या दिवशी गंगाजल टाकून स्नान करावं असं सांगितलं जातं.
स्नान झाल्यानंतर सर्वात आधी देवघरातल्या देवांची मनापासून श्रद्धेने पूजा करायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय शांत मनाने आणि श्रद्धेने करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा घेताना तो आपल्याला मातीचाच घ्यायचा आहे, म्हणजे मातीची पंटी जी असते तर ती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा लक्ष्मीला खूप लवकर प्रसन्न करतो आणि मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवला जातो, त्यामुळे ज्या त्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून उपाय करण्यासाठी तुम्हाला मातीची पंटी घ्यायची आहे. पंटी घेताना कुठेही फुटलेली अशी घेऊ नका, एक चांगली मातीची पंटी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. तर पहा, मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही साधं तेल घातलं तरीही चालेल, पण चुकूनही तूप या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं नाही. आता तूप का घालायचं नाही हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कापसाची वात न लावता जो कलाव्याचा धागा असतो, ज्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं, तर त्या रक्षासूत्राची वात जी आहे तर ती तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. आणि जर तुमच्याकडे रक्षासूत्राचा धागा नसेल तर मग तुम्ही जोडवात कापसाची घ्यायची आहे आणि त्याला हळद कुंकू लावून ती लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. रक्षासूत्रामुळे मुलांवरील जे काही सर्व संकट आहे तर ते दूर होतात आणि मुलांची रक्षा होत असते आणि म्हणूनच रक्षासूत्राचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की दिव्याला चारही बाजूनी हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मुलांना देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे बसायला आणि त्या आसनावरती बसवायचं आहे. पूर्व पश्चिमे दिशेकडे चेहरा येईल अशा पद्धतीने मुलांना त्या आसनावरती बसवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते आणि म्हणून अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा या मोहरीचा वापर हा आवर्जून केला जातो. त्यामुळे तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम ही मोहरी आपल्या हातात घेऊन तुम्हाला मुलांवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि उतरवत असताना मनामध्ये एक सकारात्मक भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलाची नजर दोष निघून गेलेले आहे, माझ्या मुलाची भरभरून प्रगती होत आहे आणि माझ्या मुलांना लागलेली दृष्ट जी आहे तर ती निघून गेलेली आहे, असं मनोमन तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर ही मोहरी उतरवली की जो दिवा आपण लावलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही मोहरी टाकून द्यायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला उचलून तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे आपण मुलांना ओवाळतो किंवा मुलांचा औक्षण करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे. आणि ओवाळत असताना माझ्या मुलाच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते संपलेले आहेत असं म्हणत तुम्हाला हा दिवा पाच वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा तसाच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर हा दिवा जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तुमचा मुख्य दरवाजा असेल तर त्याच्या साईडला जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो ठेवू शकता किंवा अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, टेरेसमध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावण्याची गरज नाही, एकच दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे. आणि फक्त आपण जेव्हा मुलांवरनं मोहरी उतरवणार आहे तर तेव्हा ती मोहरी जी असणार आहे ती मात्र तुम्हाला वेगवेगळी घ्यायची आहे आणि मगच दिव्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. दिवा मात्र तुम्हाला तोच वापरायचा आहे. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मग काय करायचं आहे तर मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आहे किंवा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशेला सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो ओवाळून घेऊ शकता किंवा व्हिडिओ कॉल करून सुद्धा दिवा ओवाळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. जर घरामध्ये आईला मासिक धर्म असेल तरीही आई हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करू शकते. फक्त दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला देवघरामध्ये न करता साईडला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.